नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. नंदुरबार जिल्ह्यातील नगरसेवकासह शंभर कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. मुंबई येथे दहा फेब्रुवारी रोजी माजी मंत्री बाबा सिद्दीकी साहब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नंदुरबारचे नगरसेवक आरिफ कमर शेख व नंदुरबार जिल्ह्यातील शंभर विविध पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते प्रवेश घेण्यात आला. यावेळी सर्वांना राष्ट्रवादीचे रुमाल देऊन स्वागत करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, मुंबई अध्यक्ष पंकज भुजबळ, अल्पसंख्याक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट जलालुद्दीन सय्यद, प्रदेश अध्यक्ष इलियास नाईकवाडी, राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्जा, नंदुरबार जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष व नगरसेवक खलील खाटीक यांच्यासह मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री बाबा सिद्दीकी साहब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नंदुरबार जिल्ह्यातील नगरसेवक आरिफ शेखसह तालुका अक्कलकुवा, नवापूर, शिरपूर, धुळे यांच्यासह शंभर कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. तसेच महाराष्ट्रातील नगरसेवक, माजी नगरसेवक, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध पदाधिकारी तसेच मुंबई शहरातील व महाराष्ट्रातील सुमारे पाच हजार कार्यकर्त्यांनी माजी मंत्री बाबा सिद्दीकी साहेब यांच्यासोबत प्रवेश केला. प्रमुख पदाधिकाऱ्यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी स्वागत केले. पोलीस वार्ता न्यूजसाठी आझिम हासमी, नंदुरबार.